ही ज्याच्यात ताकद आहे त्याला सूर्य म्हणतात, सूर्य म्हणतात, सूर्य म्हणतात. आणि त्या सूर्याचा रथ हाकणारा अरुण नावाचा पुत्र गरुडाचा सख्खा भाऊ, एका भावाने जगाच्या मालकाला पाठीवर घेतलं आणि एकानं जगाला प्रकाश देणारा सूर्याचा रथ हाकला. म्हणून वारकरी संप्रदायाने दखल घेतली. सूर्योदय झाला नाही, उठा अरुणोदय प्रकाश झाला. काय दयाळू संप्रदाय हो, काय नाविन्य संप्रदाय. हा संप्रदाय पांचट माणसाला डोक्यावर घेत नाही. म्हणून पांचटायला डोक्यावर घेऊन जर कोणी चुकीच्या पांचटायला डोक्यावर घेऊन अर्थमोदन करीत असतील तर ते गावाला कुपाटी लावतील. दोघाची पतन सारिखेची. तुम्हाला एक सांगू का, खंडीभर एरंड घेण्यापेक्षा एकच ऊस घेऊन चल जा. खंडीभर एरंड डोक्यावर पिंडी बांधण्यापेक्षा एकच ऊस घेत जा. कारण सांगू, चोट्ट भेटल्यावर एरंडानं हाणलं तर एरंड फुटून जात, भूक लागल्यावर एरंड चरकात घातलं तर रस निघाला, घरी जाऊन मांडवाला मेड दिली तर मांडव बोकंडीवर पडला. काय कामाची ती एरंड? चोट्ट भेटलं तरी एका ऊसात चोट्ट दुमत केलं ऊसानं. निबरडक पेऱ्याचा ऊस असा आणि माझ्यासारख्या निबरडक माणसापुढे चोट्ट यावा, एका चपक्यात तर खाली पाडी ना. आता गुडघ शहाणपणा करायला हो त्या अपघातापासून. ऊस तस्करो कृती युक्षुदंडाती जायते. एक दुसरं कारण सांगायचे, मध्वाचार्यांचा संवाद आहे. मध्वाचार्य म्हणायचे, येती वार्धक्यम दशा जायते युक्षुदंड. हा म्हातारपण झालं, नीट चालता येत नसेल तर ऊस सापडाय ना, काठी धरूनच चल. तस्करम कृती जायते, निबरडक माणूस आहे, खांद्यावर ऊस आहे, हान्न पाठाडात त्याच्या चोट्ट येते. आणि भूक लागल्यावर खायनं सुंबळ्या खायनं एरंड कशी खाता येते, म्हणून उसायला डोसक्यावर घ्या ना, नका एरंड डोसक्यावर घेऊन फिरू. याला विठाल्याच वाजवायते, विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आईला शाप दिला आणि खरंच तसं झालं. त्या शापातून मुक्त गरुडाने केलं. त्या अमृत आणलं. कथा प्रसंग मोठा आहे, मला फक्त पंढरीची ताकद सांगायची. गरुडाच्या पुरेपूर लक्षात आलं, अरुणाच्या पुरेपूर लक्षात आलं, आईचा शब्द चुकला होता. तिने एक काम चुकीचं केलं, कारण वडिलांनी सांगितल्याच्या मर्यादेच्या अलीकड, नियमाच्या अलीकडे एका अंड्याला छेद दिलता, म्हणून अर्धावट शरीराचा पुत्र जन्माला आला. आईने केलेल्या चुकीमुळे मला पाय आणि पंख कमी झाले, म्हणून आईला शाप दिला. द्यायला नव्हता पाहिजे, पण दिलता, गेला शब्द. शास्त्र पुराण वेदाचा अनुयाय घेतल्याच्या नंतर लक्षात आलं आपण चूक केली. या पापातून उत्तीर्ण होण्यासाठी गरुडानं अरुणानं काय काय केलं नसावं. तर्पणो भय जायते लुप्तपिंडरा तर्पणम रक्तचंदनम समर्पयामी अरक्तपुष्पम समर्पयामी अंगुष्ठादि स्नान भय. तर्पण विधी केला गंडकी नावाच्या गंगेच्या तीरावर. नेपाळ नावाच्या नाही, चुकून बोललो, नेपाळमध्ये गंडकी आहे, तेही चुकून बोललो.
वंग देशामध्ये चर्मण्वती नावाची गंगा आहे. वंग नावाचा देश आहे, इचका मोबाईलवर इचका सापडल. वंग नावाच्या देशामध्ये चर्मण्वती नावाची गंगा आहे. वंग देशाचा राजा या भारत देशातला मानवी सिंह होता. त्या सिंहाचं नाव होतं कर्ण. आणि या पवित्र गंगेच्या तीरावर कर्णाला एक शाप होता. तसे सहा शाप होते, त्याच्यापैकी एक शाप होता. त्या शापाचं म्हणजे हे ज्याला आपण इकडे नाशिकला नारायण नागबळी करतात ना, पितृदोषा दोषा भय सोदेशो पितृदोषा सर्वस्थितो भय व्याप्ती नाम इन्मखा क्षत्रियम कुलातिभूषदो कर्ण नाम नेती जायते. पितृदोषाचं एक प्रकरण होतं. त्या प्रकरणाकरता कर्णाला एक एक अडचण होती, अडचण होती. म्हणून आमचे लोक सांगतात, ऐका बरं का, आता तुमचं लग्न जमत नसेल, शास्त्र आहे बरं का त्याला, हे चुकीचं नाही. फक्त ज्याला कळतंय त्याला शास्त्र म्हणायचं, ज्याला कळत नाही त्यानं भारा डोक्यावर बांधून घ्यायचाच नाही. का बैलावरी शास्त्र, बैलाच्या अंगावर किती जरी पोथ्या बांधल्या तर त्याला पोथ्या कळतात का? नाही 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 नाही. पिणाऱ्याला किती पांढरे कपडे घाला, दुसऱ्या दिवशी काळे फट. मालकाचं वाक्य आळंदीतले, फक्त पाटकारण घरी गेल्यावर काय वाक्य येते ते. भिंतीवर चित्र काढलं, पंढरीनाथ बाबांनी त्या चित्राच्या हातात तलवार दिली. लेपा हातीचे शस्त्र, ते आपल्याला मारित होय. ते चित्रावर ना पडून गेली या. आणि ते चित्राची माती होती ना, ती काय आपल्याला मारीन का? तसं शास्त्र अत्यंत गोड आहे, पण ते गोडपणानं तपासा, जगाला उपयोग होईल. पोट भरण्यापुरतं जर शास्त्र वापरीत असाल तर पूर्वज नरकाला जातील. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
भरा ना पोट, पोट भरा, पोट भरा. तळ राखणारा पाणी पित असतो, तळ राखणारा पाणी पित असतो, पण तळ राखणाऱ्याने यथेच्छ पाणी प्यावं, आंघोळ करावा, भोकड पाडून तळ रिकामं नाही करावा. मग मात्र विटेवरचा मालक असा रट्टी देतो, हा त्याला पण कळत नाही आपण कुठं कुठं हाणावं. नियम आहे, शास्त्र आहे. कर्णाच्या बाबतीत ती एक होती थोडीशी सान. आणि या वंग देशाचा राजा कर्ण चर्मनती नावाच्या गंगेच्या तीरावर वृषाली नावाची पत्नी सापडली. याच गंगेच्या तीरावर अरुणाने तर्पणविधी केला दक्षिणेकडे तोंड करून. नाही पाप संपलं. वाटेल ते तीर्थ, वाराणसी गया पाहिली द्वारका, परी नाही तुका पंढरीच्या. बरंच सांगितले, उदंड पाहिलेत, कितीतरी वर्णिलेत. वाखानिता भय पाह्यो दृष्टी चक्षुरस्ततेवचम यत्महती स्थान प्रियानाम पंढरी नैवाति जायते. सगळी पाहिले, इचिरे वर्णिले, सगळं केलं, पंढरपूरच्या नाही, बरोबरची नाही. आणि मग एके दिवशी गरुडाला, अरुणाला तीन ठिकाणी संदेश मिळाला. त्याच्यापैकी एका ठिकाणचा संदेश सांगतो. ते संदेश जिथं भगवान प्रभू बाण भातुड घेऊन उभे आहेत, सांगता येईल?
अशी एक पवित्र भूमी आहे. त्या भूमीमध्ये देवर्षी नारदाचा शाप संपलता. त्या ठिकाणाला बद्रिकाश्रम म्हणतात. नारायण रूपात प्रभू आहेत. आणि तिथे तिथं संदेश मिळाला गरुडाला, अरुणाला, चुकून बोललो, अरुणाला संदेश मिळाला, आईला गेलेल्या चुकीच्या शब्दाच्या पापातून जर मुक्त व्हायचं असेल तर एकदा पंढरपूरला जाय. अरुणाचे मालक सूर्य नारायण प्रकाश देवता. शेवटचा पुरावा इथपर्यंतच. पुढचेकडे पुन्हा कधी योग आला तो पाहू. तुम्ही म्हणता ना तुला याचंच का, तसं मागं लागावी नाही. तुम्हाला तीस गाव पठ्याल छत्तीस गाव. मालकाचं दर्शन घेतलं. नारायणा जी जी नाही म्हटले. नारायणा काय रे, नारायण म्हणजे सूर्य, काय रे मला माणूस करताल, मला माणूस करताल. गडबड करायला नाही पाहिजे बरं का, कोणत्याही गोष्टीत गडबड नाही करायला पाहिजे. पाहुणा घरी आला, नवऱ्यानं सांगितलं पिठलं चपाती कर. गडबड केल्यामुळं बेसनाचा डबा न घेण्यापेक्षा निरमाचा डबा घेतला. निरमा कळाला ना तुम्हाला, कपडे धुवाचा निरमा. हा ते बी बेसनाच्या पिठावानीच असतो ना. तिनं दीड किलो निरमा टाकला तरी पिठलं घट होईच ना. कसं होईन मंजुळा, तू निरमा सोड्यानं हटायली न पिठलं गडबडीत. आणि मग म्हणली मा घट कसं होईन, तर सून म्हणली आत्या हे कपडे धुवाचा सोड्या आहे ना. बया बया काय नीट पाय ना तू जरा, गडबड केली की असं होतं बघा.